हे काळ सर्प आहे, सर्प आहे, जीवानो हे काळ सर्प आहे,
सर्प आहे, जीवानो हे काळ सर्प आहे, जीवानो हे काळ.
हे नामाविन मुख सर्पाचे ते बीळ,
नामाविन मुख
नामाविन मुख सर्पाचे ते बीळ, हे जीवानो हे काळ सर्प आहे, सर्प आहे, जीवानो हे काळ सर्प आहे,
सर्प आहे, जीवानो हे काळ सर्प आहे, सर्प आहे, जीवानो हे काळ सर्प आहे.
किती गोड प्रमाण दिलं. जीवा नव्हे काळ सर्प आहे. आपलं मुख हे मुख नसून सर्पाचं बीळ आहे. ज्या मुखात देवाचं नाम येत नाही, ज्या ज्या देहाकून भक्ती घडत नाही, तो देह माणसाचा नाही, तो जनावराचा देह. महाराज, मी काही माणसं असे पाहिलेत माझ्या जीवनात, मी खोटं बोलणार नाही, असे काही माणसं पाहिलेत मरून गेले हो, पण त्यांनी देवाचं नाव नाही घेतलं.
नाम हे ज्याची वाचा तो लेक जो बापाचा, तो लेक जो बापाचा, तो लेक जो बापाचा.
हे रामनो हे जाता मुखालो हे भगवान, हे भगवान, हे भगवान.
ए नामन हे ज्याची वाचा तो लेक जो बापाचा, हरिमुखी गातार पाली चिंता.
रामनो हे जाता
हरिमुखी चिंता.
वा, टाळी वाजवा त्यांच्याकरता एकदा. आता किती प्रमाणात एवढा आपण प्रमाणच जर देत राहिलो तर माझ्या अजून दोन चरण राहिले. ऐका काय सांगावं, नामाचा महिमा ज्याच्या मुखात नाही तो माणूस नाही. महाराज, महाराज मी खोटं बोलत नाही बरं का. मी अशी म्हातारी पाहिली जी मरून गेली पण मरेपर्यंत तिनं देवाचं नाव नाही घेतलं. मी जर तिला कधी भेटलो, गावाला गेलो आणि भेटलो आणि तिला जर म्हटलं ना, आत्या राम राम आत्या, असते ना राम राम म्हणावं ना माणसानं, पण ती मायापुढची होती, ती मला म्हणायची welcome Maharaj, पण राम राम म्हटले नाही बाबा. मी गावाकडून जर आळंदीला निघालो का तिला म्हणायचं आत्या राम राम आत्या. ती म्हणायची बाय बाय महाराज. राम म्हटले नाही. मग मी महाराज मी असं डोकं चालवलं, बरोबर 22 जानेवारीला तिच्या घरी गेलो. 22 जानेवारीला अत्यंत महत्वाचा दिवस. त्या दिवशी काय झालं, प्रभू रामचंद्रांचं मंदिर अयोध्येमध्ये उभं राहिलं. मी तिच्या घरी गेलो, तिला विचारलं, आत्या अयोध्येमध्ये कुणाचं मंदिर उभं राहतंय? आता तिनं काय म्हणावं, रामाचं म्हणावं ना. ती माया पुढची होती. ती मला म्हटली अयोध्येमध्ये दशरथाच्या पोराचं मंदिर उभं राहतंय. रामच म्हटली नाही बाबा, मरून गेली महाराज. आता मेल्यावर आपल्या इकडे काय करतात, तुमच्या इकडे काय करतात मेल्यावर? आमच्या इकडे मेल्यावर जाळतात. तुमच्याकडे काय करतात?
आमच्याकडे जाळतात.
तुमच्याकडे जाळतात. तुमचं आणि आमचं सारखंच आहे. आणि मग ते अस्थि विसर्जनाचा कार्यक्रम असतो. बघा तुम्ही नीट बघा, अस्थि कुठं नेतात? तुमच्या इकडे गोदावरीला नेत असतील किंवा संगमावरती नेत असतील. आमच्या इकडे अस्थि त्या काशीला नेतात, काशीला नेतात. पण मग त्यांनी ठरवलं आपण अस्थि काशीला न्यायच्या. कुणाच्या? म्हातारीच्या. म्हणे काशीला का न्यायच्या? म्हणे म्हातारीला जन्मभर राम नाम घेतलं नाही म्हणून अस्थि काशीला न्यायच्या. म्हणे न्यायच्या कशा? काही नाही, धाकटा लेक म्हटलं आपण मडक्यामध्ये म्हातारीची हाडं नेऊ. मग धाकट्या लेकानं ती हाडं मडक्यामध्ये भरली, मडक्याचं तोंड घट्ट बांधलं, असं कापडानं घट्ट तोंड बांधून टाकलं आणि मडका बॅगीमध्ये भरलं. बॅग घेऊन काशीला निघाला आणि त्याचा मुक्काम मित्राच्या घरी पडला. ऐका, मित्राच्या बायकोला एक वाईट खोड होती. काय? घरी आलेल्या पाहुण्यांच्या पिशा उचकायची. तिला पिशा उचकायची सवय होती. तिनं रातच्या 2 वाजता याची पिशवी उचकली. याच्या पिशवीमध्ये काय होतं? बोला बोला बोला. मडकं होतं. आणि मग तिनं ते मडकं उचललं, बाहेर नेलं आणि गटारीमध्ये फेकून दिलं. आता गटारीमध्ये तिनं मडकं फेकलं. सकाळी सकाळी हा दादा उठला, बॅग खांद्यावर घेतली आणि काशीला गेला. आणि काशीमध्ये गेल्यानंतर ब्राह्मण काकाला म्हटला, काका द्या माझ्या आईच्या आत्म्याला शांती. काका म्हणे मडकं कुठे? त्यानं ती बॅगेची चैन उघडली, म्हातारी बॅगीमध्ये दिसली. फोन केला, दादा म्हातारी काशीला आली नाही दादा. दादाला भावाला सांगायला लागला. तिकडून भाऊ सांगायचा, राजा अरे आईच्या हाडं गेली कुठं? म्हटलं दादा आई मडक्या सकट गायब झाली, आता काय करायचं? काय नाही म्हटलं, आता एक काम करतो, गावाकडे निघून येऊ. आपल्याला माहित होतं म्हातारीच्या आत्म्याला शांती मिळणार नाही. म्हणे काय मिळणार नाही? अरे तिनं जन्मभर कधी देवाचं नामच घेतलं नाही, तिला शांती कशी मिळेल? हे गावाकडे म्हटलं. मग आता ते दोघं जण भेटले आणि दोघं भाऊ गळ्यामध्ये पडून रडायला लागले. असे रडले, म्हटलं दादा मला वाटलं होतं आईच्या आत्म्याला शांती मिळेल, मिळाली नाही दादा, आता काय करायचं दादा? म्हटलं आईची 2 हाडं आपण मंदिरात ठेवलेत, जा घेऊन ये म्हटलं.
म्हणे हे दोन हाडांचं काय करायचं दादा? म्हणे हे दोन हाडं आपण काशीला न्यायची. न्यायची कशी दादा? म्हणले आपण आता मडक्यामध्ये. नको दादा, म्हातारी मडक्या सकट गायब होती दादा. मग आता न्यायची कशी दादा? मग काय नाही म्हटलं, म्हातारीचा जीव कशात होता बोल. म्हटलं म्हातारीचा जीव मिसरीमध्ये होता. आकोट म्हणतात ना इकडे, आकोट, तंबाखूची आकोट मिसरीमध्ये होती. मग आता न्यायची कशी? म्हणे त्या मिसरीच्या डबीमध्ये न्यायची. मग त्यांनी त्या दोनही हाडांची मिक्सरमध्ये बारीक बुकटी केली आणि मिसरीच्या डबीमध्ये म्हातारीची बुकटी भरली. आणि डबी घेऊन दोघा भावांचा एक विचार झाला. आता मला खरं सांगा, दोन भावांचा एक विचार कधी जावा जावांना पाहतो का? खुशाल बिचाऱ्या नाही म्हणतात बघा ना. भावांचा एक विचार आहा यांना कधी पाहवणार नाही. आणि मग त्या म्हटल्या तुमच्या मनामध्ये काय डाळ शिजते? ते म्हटले आमच्या मनामध्ये एकच आहे, आम्हाला देवाला जायचंय. जुनी लोक हुशार होती महाराज. जुनी लोक सगळ्या गोष्टी बायांना सांगत नव्हती. काय सांगत नव्हती? कारण यांच्या मनात काही राहत नव्हतं. यांच्या मनात तुम्ही सांगून बघा यांना, मी तुला म्हणून सांगते, कुणाला सांगू नको. अख्ख्या दिवशीमध्ये बातमी पसरवतात त्या. आणि विना मोबाईल चार्जिंगचं त्या मोबाईल नेटवर्कचं त्या बातमी अख्ख्या दिवशीत पोचवणार. नेटवर्कच फास्ट आहे महाराज. आणि मग दोघी जणी नटल्या. आता किती जण झाले? चौघ जण झाले. दोघींना माहीत नाही नेमकी कशाला चालले. गेले काशीला गेले. ब्राह्मण काका म्हटले द्या डबी सोडून. डबी सोडून दिली. आईच्या आत्म्याला शांती मिळाली. दोघा भावांना आनंद झाला. दोघा भाऊ रडायला लागले, दादा आपल्या आईच्या आत्म्याला शांती मिळाली. रडायला लागला भाऊ. आणि भाऊ रडायला लागल्यानंतर ती डबी अशी वाहत वाहत खाली निघाली. त्याच्यातली ह्या दोघी जणी ज्या आल्या होत्या का नाही, त्या दोघीतल्या दोघी पाण्यामध्ये उभ्या राहिल्या आणि त्या म्हणायला लागल्या, हे गंगा माय, इतक्या दिवसानं मी काशीला आले, मग हे गंगा माय काहीतरी प्रसाद दे ना हो माय. तिच्या पुढे ही डबी वाहत वाहत आली. मग तिनं डबीला जाऊन द्यावा का नाही? तिनं डबी उचलली, पदरात बांधली आणि गावाला घेऊन आली. आता मला सांगा, जिच्या आत्म्याला मुक्ती पाहिजे तिच्या आत्म्याला मुक्ती मिळत नाही. का मिळत नाही? कारण तिनं जन्मभर पुण्य केलं नाही. ज्ञानोबाराय म्हणतात, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. आणि मी तर जन्मोजन्मी पुण्य केलं म्हणून मी माझ्या बापाकडे मागतोय. काय मागतो?
सर्व सुकृताचे फळ मी लाईन, सर्व सुकृताचे फळ मी लाईन,
सर्व सुकृताचे फळ मी लाईन,
फळ मी लाईन. वा वा, टाळ वाजवा टाळ. सर्व सुकृताचे फळ मी लाईन.
सर्व सुकृताचे फळ मी लाईन.
देईन पांडुरंगा. जाईन क्षमा मी पांडुरंगा. मायेत या पंढरपुरा. जाईन गे माये या पंढरपुरा. जाईन गे माये या पंढरपुरा.
सुकृताचे फल मी लाईन, क्षमा मी देईन पांडुरंगा, क्षमा मी देईन पांडुरंगा.
सर्व सुकृताचे फळ मी लाईन, क्षमा मी देईन पांडुरंगा. क्षमा मी देईन पांडुरंगा.
पांडुरंगा,
पांडुरंगा, विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज.
भगवान
सर्व सुकृताचे फळ मी लाईन, क्षेम मी देईन पांडुरंगा. मी माझ्या बापाकडे जाईल आणि हक्कानं माझ्या बापाची भेट घेईल. बाप रखुमादेवीवरू विठ्ठलाच्या भेटी आपुले सेवेसाठी करुणी ठेला. माझा विटेवरचा मालक माझी इच्छा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. सगळ्या अभंगामध्ये तुम्ही नीट पहा, ज्ञानोबराच्या पहिल्या चरणापासून ते शेवटच्या चरणापर्यंत सगळ्या चरणांमध्ये ज्ञानोबरायांना शब्दांची गुंफणी केली आणि ती गुंफणी करत असताना ज्ञानोबरायांना शपथा घेतल्या. ज्ञानोबरायांनी पहिल्या चरणात शपथ घेतली, अवघाची संसार करीन, दुसऱ्या चरणात जाईन, तिसऱ्या चरणात फळ मी लाईन. तुम्ही नीट पहा, हे सगळे शब्द आहे प्रतिज्ञापर आहेत, म्हणजे शपथ घेतलेली आहे. ज्ञानोबरायांची शपथच अशी आहे विश्व कल्याणाकरता. ज्ञानोबरायांची शपथ विश्व कल्याणाकरता असल्यामुळे ज्ञानोबरायांना माय म्हटलेले महाराज. ज्ञानाबाई माझी अनाथाची माय,
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय,
ज्ञानाबाई माझी
माय
अनाथाची माय,
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय,
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय,
माय माय. बरोबर 11 वाजले आणि माझा नियम आहे महाराज, सगळ्यांचा तळतळाट घेतो, पण जो आपणाऱ्याचा तळतळाट मी नाही घेत. सगळ्यांचा घ्यावा. ऐका, काय ज्ञानोबरायाचं वर्णन करावं. एका जनार्दनी पाय वंदित तसे, न पाय याती कुळाचा विचार. ज्ञानोबरायाचं जीवनच विश्व करताय. संत महात्मे जगतात आणि राहतात ते विश्व करता राहतात. तुमच्या गावामध्ये छावा नावाचा चित्रपट दाखवला का? इथं दाखवला का? नाही ना? नक्की दाखवा. तुम्हाला सांगू, छावा चित्रपट पाहावा. का पहा?